सावंतवाडी तालुक्यातील कुणकेरी गावचा आगळा वेगळ्या आणि वैशिष्ट्यपूर्ण हुडोत्सव पाहायला मिळतोय आणि कुणकेरी गावातच हुडोत्सव होत असून 100 ते 150 फुटी हुड्यावर चढणाऱ्या संचारित अवसरांच्या थरारासह भक्ती आणि शक्तीचा अनोखा संगम पाहण्यासाठी भाविकांची अलोट गर्दी होती. गाव रोंबाट दुपारी सुटले, त्यानंतर सायंकाळी हुड्याजवळ सामुदायिक नारळ फोडण्यात येतात. रात्री 9 वाजता घुमट वादनासह हुडा आणि होळीवर धूळ मारण्यात येते. रात्री गाव रोंबाट आणि मध्यरात्रीनंतर हुडा आणि होळीवर पेटत्या शेणी फेकून ढोल ताशासह बाभीचे रोंबाट आणून नंतर कवळे आणि पेटत्या मशाली घेऊन हुडा आणि होळीभोवती फिरण्याचा चित्तथरारक कार्यक्रम होतो. दुसऱ्या दिवशी हुडोत्सवाचा मुख्य दिवस असतो. या दिवशी सकाळपासून भावई देवीच्या निवासस्थानी देवीची ओटी भरणं, नवस फेडणं आदी कार्यक्रम होत असतात. दुपारी मांडावरून गाव रोंबाट हे पळसदळा येथे आंबेगावच्या श्रीदेव क्षेत्रपाल निशाणाची भेट घेऊन त्यानंतर कोलगाव सीमेवर कलेश्वर देवस्थानची निशाण भेट घेतात. सर्वजण भावई मंदिराकडे येतात आणि सायंकाळी नंतर हुड्याजवळ घोडेमोडणी आणि लुटुपुटूचा खेळ, वाघाचा खेळ असे कार्यक्रम होतात.